कुंकुम चंदन लेपितलिंगं पंकजहार सुशोभितलिंगं संचित पाप विनाशक. अष्टदल परिवेष्टितलिंगं सर्वसमो सुरगुरु सुरवर पूजितलिंगं सुरवर पुष्प समर्पितलिंगं परात्परम परमात्मकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिंगं निर्मलभासितशोभितलिंगं जन्मज दुर्गा शिवा. कुणा कुणाला दिलं देवाने, कोणी कोणी त्याच्याकडे मागितलं ना. असा हात बांधून बसल्यावर देव देते होय. पंचवीस वर्ष असा सप्ताह केला का म्हणतील का नाही लोक? टाळी बाजूली पाहिजे का नाही? देवाकडे मागायचं म्हणल्यावर कसं असतं, गप बसून गेल्यावर, तोंड बांधून गेल्यावर देते होय.
ब्रह्ममुरारी कुणा कुणाला देवाने दिलं, त्याला महादेव उग म्हणत नाही. ज्यांना ज्यांना दिलं त्यांची नाव आहेत हे सगळे. ब्रह्ममुरारी सुरार्चित लिंगम यांना दिलं, ब्रह्मदेवाला दिलं, मुरारी भगवान श्रीकृष्णाला, श्रीकृष्णाला सुद्धा भगवान श्रीकृष्णाने सुद्धा शंभू महादेवाची पूजा केली त्यांच्या सुद्धा जीवनामध्ये. कुणालाही देतो, काय काय मागचाल त्याच्या पलीकडं भगवान शिवाची पूजा केल्याच्या नंतर अष्टदरिद्र विनाशकलिंगम, की नाही म्हणता का नाही, एकेकाच्या माग अष्टदरिद्री लागली त्याच्या मागे. आणि आपल्या जीवनातली, आपल्या प्रपंचातली जर दरिद्री घालवायची असेल, दारिद्र्य दुःख घालवायचं असेल तर भगवान शिवाची भक्ती केली पाहिजे. त्याच्याकडे काहीही मागा, काहीही मागा त्याच्याकडे, त्याच्याकडे सगळंच आहे. सॉरी, ब्रह्मदेवाने मागितलं. लिंग पूजेने तापसे नाम पाविले ब्रह्मऋषी, ब्रह्म विचार ते मानस, एक लिंग पूजा फल आघाद, शिवागमी वर्णिले विषाद, विष्णू आदी देवा. कुणी कुणी वर्णन केलेले त्याचं. विष्णू आदी देवतांनी शिवागमामध्ये सांगितलं की सगळ्या पूजेचं सार प्रसिद्ध आहे, पण एक भगवान शिवाची पूजा आहे ती फल देणारी आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने सुद्धा देवाकडे मागितलं. एक भगवान श्रीकृष्णाच्या जीवनातला प्रसंग. एक वेळेस.